नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात जय महाराष्ट्र, आपलं केबल नेटवर्कवरील आमचं हे news channel act twenty news. आता पाहूयात शहरातील काही महत्त्वाच्या घटना घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी सहकारी बँकेची अठ्ठावीसावी सर्वसाधारण सभा आज झाली. महाव्यवस्थापक अंभोरे यांनी बँकेच्या सध्याच्या वाटचालीबाबत पत्रकार परिषदेत माहिती दिली. सलग तेरा वर्ष तोट्यात राहिल्यानंतर आता बँकेची चांगली प्रगती होत असून ठेवीही बऱ्यापैकी वाढत आहेत. सध्या एकूण ठेवी या आठशे साठ लाख रुपये इतक्या असून त्यामुळे तोटा भरून निघाल्याबरोबरच बँक नफ्यात आली असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी सहकारी बँकेची अठ्ठावीसावी ॲन्युअल जनरल मीटिंग आज अ, नुकतीच आता पार पडलेली आहे. ह्या सभेला अ, जवळजवळ दीडशे लोक अ, हजर होते. सर्व संचालक मंडळही हजर होतं अ, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी सहकारी बँकेचा अ, प्रगतीचा अहवाल आम्ही या ठिकाणी सादर केलेला आहे. बँकेची प्रगती जर बघितली आपण तर बँकेचं शेअर कॅपिटल हे तीन लाखा तीन कोटीचं आहे, म्हणजे तीनशे लाखाचं आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ दोनशे छप्पन लाखाचा भरणा झालेला आहे. सभासद संख्या ही सहा हजार तीनशेच्या वर झालेली आहे. त्याच्यानंतर रिझर्व्ह हे दोनशे पंधरा लाखाचे आहेत आणि <clears throat> या ठिकाणी डिपॉझिटचा जो ग्रोथ झालेला आहे तो अत्यंत उत्तम असा डिपॉझिटचा ग्रोथ झालेला आहे. ॲक्च्युअली कासा डिपॉझिट जे आहे ते एकशे नव्वद कोटी एकशे नव्वद लाखाने वाढला आहे, ते एकोणतीस टक्क्याचा ग्रोथ आहे. त्याच्यानंतर टोटल डिपॉझिटचा ग्रोथ हा एकोणपन्नास टक्क्याचा आहे. सतरा पॉईंट त्रेपन्न कोटीवरनं हे टोटल डिपॉझिट ह्या सव्वीस पॉईंट तेरा कोटी आपले झालेले आहेत. आणि ॲडव्हान्सेसचा ग्रोथ हा त्याच्यापेक्षा चांगला झालेला आहे. अकरा कोटीवरनं एकोणीस कोटी एकोणतीस लाखावरती आपली बँक गेलेली आहे. म्हणजे आठशे साठ लाखाचा डिपॉझिटचा ग्रोथ, आठशे एकोणतीस लाखाचा क्रेडिटचा ग्रोथ, असा ग्रोथ झाल्यामुळे बेसिकली ही बँक जी मागच्या तेरा वर्षापासून जी संचित तोट्यामध्ये होती, जो एकशे सत्तेचाळीस लाखाचा संचित तोटा होता, तो संचित तोटा एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपूर्णपणे भरणा झालेला असून ही बँक शुद्ध नफ्यामध्ये आलेली आहे. ही पहिल्यांदा मोठी गोष्ट आहे की ज्या बँकेचा तेरा वर्षापासूनचा संचित तोटा होता त्या बँकेला प्रॉफिट यावेळेस मिळालेला आहे. आता हा प्रॉफिट मिळालेला असताना आपल्याला एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की कुठल्याही संस्था जर चालायची असेल तर ती प्रॉफिटमध्ये चालली पाहिजे. तर प्रॉफिट जर बँकेचा जर विचार केला तर बँकेला जर प्रॉफिट कुठला मिळत असेल तर त्या ॲडव्हान्सेसमधून. ॲडव्हान्सेस ॲडव्हान्सेस देत असताना आम्ही ह्या गोष्टी बघितल्या की जे काही ॲडव्हान्सेस आपण देतो ते क्वालिटेटिव्ह, म्हणजे त्याच्यामध्ये गुणवत्तेचे सगळे प्रपोजल घेतले पाहिजे. गुणवत्ता नसेल तर ते प्रपोजल आपण करत नाही. आणि गुणवत्ता तपासत असताना ते प्रपोजल नियमाप्रमाणे बसतं की नाही, रिपेमेंट कॅपॅसिटी त्या गृहस्थाची आहे की नाही, रिपेमेंट व्यवस्थित येईल की नाही, रिटायरमेंटचं एज त्या गृहस्थाचं किती आहे, हे सगळे बघून ते प्रपोजल तयार करतं. अप्रायझल नोट तयार होतं, त्याच्यानंतर ते क्रेडिट अप्रायझल कमिटीकडे जातं, क्रेडिट अप्रुव्हल कमिटीकडे जातं आणि त्याच्यानंतर सँक्शन होऊन त्या क्रेडिटचं डिस्बर्समेंट होतं. त्याच्यानंतर डिस्बर्समेंट झाल्यानंतर सुद्धा डॉक्युमेंटेशन प्रॉपर झालं की नाही हे बघितलं जातं. अशा पद्धतीनं हे क्रेडिटचं अप्रायझल झाल्यामुळं जे जे काही लोन ह्या बँकेने केले, म्हणजे गेल्या वर्षभरात जर बघितलं आपण तर जवळजवळ पंधराशे चाळीस लाखाचे टोटल डिस्बर्समेंट आपले झालेले आहे. म्हणजे आपल्याला जरी ग्रोथ ही फक्त आठ कोटी एकोणतीस लाखाची दिसत असली तरी टोटल डिस्बर्समेंट हे साडे पंधरा कोटीचं झालेलं आहे. त्याच्यामुळं गेल्या वर्षीचा जो काही आपला जो नफा आहे तो एक <coughs> एकोणसत्तर लाखाचा आपल्याला शुद्ध नफा गेल्या वर्षी मिळालेला आहे. त्याच्यानंतर एनपीएचं जर पर्सेंटेज आपण बघितलं तर एकशे बत्तीस लाखावरनं आपण एकशे बावीस लाखावरती आलेलो आहोत. म्हणजे त्याच्यामुळं आपल्या बँकेचा जो प्रोग्रेस आहे, जो आता एवढे दिवस थांबलेला होता, तर ते ब्रँच एक्सपेन्शन असेल, रिक्रुटमेंट असेल किंवा अजून काही आपल्याला अपग्रेडेशन करायचं असेल, टेक्नॉलॉजीचं अपग्रेडेशन असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने करू शकू. आणि ओव्हरऑल आपण जर बघितलं तर कोऑपरेटिव्ह बँका, अर्बन कोऑपरेटिव्ह बँकामध्ये जे अविश्वासचं वातावरण आहे ते अविश्वासाचं वातावरण बघता आपण आपल्याला काही संधी पण मिळाली याच्यामध्ये. त्या संधीचा आपण फायदा घेऊन आपल्या बँकेची प्रोग्रेस कशी करता येईल हे आम्ही सगळे संचालक मंडळ आम्ही तिथं बघत असतो. आणि मला अशी खात्री आहे की ह्या बँकेची प्रोग्रेस ही गुणात्मक तर म्हणजे क्वालिटेटिव्ह तर होईलच, म्हणजे संख्यात्मक प्रोग्रेस तर होईलच, पण गुणात्मक जी काही प्रोग्रेस आहे ती इतर कुठल्याही बँकेत आपल्याला दिसणार नाही. आणि म्हणून बाबासाहेबांच्या नावानं असलेली बँक ही अत्यंत नावारूपाला येणारी बँक आहे. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं की ह्या देशामध्ये जर लोकशाही नांदायची असेल खऱ्या अर्थानं तर ह्या ठिकाणी आर्थिक समता आणणं खूप गरजेचं आहे. म्हणून बँक ही सर्वसामान्य माणसाला लोन देऊन त्याच्या जीवनाचा स्तर कसा उंचावता येईल, त्याचे काय छोटे उद्योगधंदे असतील, त्याचं काय घर असेल, मुलाचं शिक्षण असेल, काय वैयक्तिक काही वैयक्तिक काही खर्च असतील, अशा लोकांचं उत्थान करण्याचं काम, सर्वसामान्य माणसाचं काम ही बँक करत आहे. आणि ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की सर्वांनी जर सहकार्य केलं सगळ्या डिपॉझिटरनी आणि आपले पैसे जर ठेवीच्या रूपाने इथं ठेवले तर बँकेची कर्ज देण्याची क्षमता वाढेल आणि बँक सर्वसामान्य माणसाच्या ज्या काही आकांक्षा आहेत ते निश्चित पूर्ण करेल. मला खात्री आहे की.
छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौक येथे मातंग समाजाच्या विविध मागण्यांसाठी अक्षय शिंदे या युवकांनी कालपासून अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार अबकडई वर्गीकरण करणे, लहुजी साळवे मातंग अभ्यास आयोगाच्या संपूर्ण शिफारसीची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी, त्याचबरोबर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळाला नऊ वर्षाच्या थकीत निधीत अधिक वाढीव निधी देण्यात यावा, अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मदिनी एक ऑगस्टला राष्ट्रीय सुट्टी जाहीर करावी आणि त्यांच्या जन्मगावी वाटेगाव येथे राष्ट्रीय स्मारक उभारण्यात यावं, यासह मुंबई विद्यापीठाला डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं आदी मागण्यांसाठी अक्षय शिंदे अन्नत्याग उपोषण करीत आहेत.
भाई, कालपासून आपण अन्नत्याग उपोषणाला सुरुवात केली आहे. काय मागण्या आहेत, काय सांगाल?
सर्वप्रथम आपल्या माध्यमातून सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय लहुजी. मी अक्षय मधुकर शिंदे आज या ठिकाणी उपोषणाला बसतोय आणि प्रमुख आमच्या मागण्या अशा आहे की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला आहे की वर्गीकरण करा म्हणून अ ब क ड, तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की अनुसूचित जातींना जातनिहाय जनगणना करून अ ब क ड मध्ये वर्गीकरण करण्यात यावं. आणि आमची दुसरी प्रमुख मागणी अशी आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार जाहीर करण्यात यावा. तिसरी मागणी आमची अशी ठेवलेली की एक ऑगस्ट दोन जन्मदिवशी अण्णाभाऊ साठेंचा जो जन्मदिवस आहे एक ऑगस्ट, याला सरकारी सुट्टी जाहीर करण्यात यावी. हे आमच्या प्रमुख मागणी घेऊन आज आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहोत.
कालपासून आपण उपोषणाला बसला, सरकारतर्फे कोणी आपल्याशी चर्चा करायला आलंय का? आपल्या मागण्या तिथपर्यंत पोहोचल्या?
नाही, अजूनपर्यंत कोणी आलं नाही सरकारतर्फे.
काल शनिवार होता, आज रविवार आहे. सरकारी सुट्टीचे दिवस आपण का निवडला?
नाही, समाजाच्या पुढं मी जाऊ शकत नाही. समाजाने आम्हाला सांगितलं की आपल्याला ह्या दिवशी चालू करायचं, आम्ही ते केलं, कारण की मी समाजासाठी करतो.
याबाबत पालकमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील यांच्याशी यापूर्वी पत्रव्यवहार झाला का? काही त्यांच्याशी चर्चा झाली का?
याच्या अगोदर भरपूर संघटनेने, समाजाने आंदोलन केलेत, उपोषण केलेत, मोर्चे काढलेत, म्हणून त्यानंतर आम्ही हे उपोषणाचं पाऊल घेतलं.
धन्यवाद सर.
दहा ऑक्टोबरला जागतिक मानसिक आरोग्य दिन असतो. पडेगाव येथील डॉक्टर ए कादरी मानसिक आरोग्य केंद्राचा यावर्षी बेचाळीस वर्ष पूर्ण होत असून त्यानिमित्तानं मानसिक आरोग्य सप्ताह साजरा करण्यात येत असल्याचं एका पत्रकार परिषदेत डॉक्टर कादरी यांनी सांगितलं. यामध्ये विविध उपक्रमां तसेच स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धा तेवीस सप्टेंबर पासून सुरू होत आहे व बक्षीस वितरण समारंभ दोन ऑक्टोबर रोजी संध्याकाळी तापडिया रंग मंदिर येथे होईल असं यावेळी ते म्हणाले.
का जो मकसद था इसमें हर साल वर्ल्ड मेंटल हेल्थ डे मनाया जाता है दस अक्टूबर को और हम हर साल एक हफ्ता इसके एक्टिविटीज़ लेते हैं स्कूल्स और कॉलेजेस के बच्चों को और इसमें उनके लिए मुख्तलिफ कॉम्पिटिशन रखते हैं. तो इस साल का जो टॉपिक दिया गया है वर्ल्ड फेडरेशन की तरफ से, वो है काम prioritizing mental health at work place, यानी काम के जगह पर ज़हनी सेहत को तरजीह देना.
मतलब उसको आप ज़हनी सेहत की तरफ जो तवज्जो लोग देते नहीं, क्योंकि वो बहुत अहम चीज़ है. और ज़हनी सेहत इसलिए अहम है, ये पूरी दुनिया आज महसूस कर रही है और इसलिए उसको तरजीह देने की बात कर रही है कि जितनी लोगों की ज़हनी सेहत अच्छी होगी उतना समाज, जिसको हम बोलेंगे, सेहतमंद होगा और समाज में जो पीस अमन की हम बात करते हैं वो पीस अमन आएगा.
और अपॉइंटमेंट भी दे दो.
तो ये आलमी तौर पे है, ये ये मूवमेंट आलमी तौर पे एक जगह की नहीं है. तो इस लिहाज से हर हर जगह पे हर हर काम करने की जगह, तो ये हर काम करने की जगह मैं कहता हूँ कि घर से आ गया, घर आ गया, स्कूल आ गए, कॉलेजेस आ गए, टीचर्स आ गए, बच्चे आ गए, तलबा आ गए, जो पढ़ते वो भी उनका वर्क प्लेस हो गए.
Nine double three.
इसके बाद ये जो वर्क प्लेसेस है, हम इसमें ये जो चीज़ें दवाखाने आ गए, उसके बाद कारपोरेशन का ऑफिस है, हमने कारपोरेशन को एक टॉपिक दिया उसमें जो उनके कर्मचारी को क्लीन सिटी क्लीन माइंड, उसमें से एक टॉपिक में से, तो इसका भी अहमियत आप समझो. हमने पुलिस डिपार्टमेंट को भी ये टॉपिक दिया, हमने उकला को भी ये टॉपिक दिया, हमने इंडस्ट्रीज के लोगों को भी दिया और हमने प्रेस वालों को भी ये टॉपिक दिया है कि मेंटल हेल्थ वर्क प्लेस और तो उसमें जो मेंटल हेल्थ।
श्री संगमेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तथा सामाजिक सुसंवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाबाबत एका पत्रकार परिषदेमध्ये श्री संगमेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष शिवा जगन्नाथ अप्पा खांडकुळे यांनी माहिती दिली.
संगमेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे वार्षिक सर्वसाधारण सभा व गुणवंत पाल्यांचा सत्कार व सुसंवाद मेळावा आयोजित केला आहे. या मेळाव्यासाठी या जिल्ह्याचे माजी खासदार चंद्रकांतजी खैरे साहेब, बसवराजजी मंगरुळे, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीप स्वामी, जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर, तसेच महानगरपालिका आयुक्त श्रीकांत जी श्रीकांत साहेब, त्याच्यानंतर कार्यक्रमाचे उद्घाटक प्रशांत स्वामी व वैशाली एसगे स्वामी या तालुका निबंधक आहेत. हा कार्यक्रम कार्यक्रमासाठी हे प्रमुख पाहुणे येणार आहेत.
साहेब, याबरोबर आपल्यातर्फे काय काय अजून सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आले?
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आहे आणि समाजाचे जे सभासद आहे त्यांच्याशी सुसंवाद मेळावा आहे.
हा कितवा मेळावा आहे?
तीसवा मेळावा आहे. तीस वर्ष पूर्ण झालेले आहेत.
धन्यवाद. आपलं नाव?
शिवा जगन्नाथ खांडखुळे.
सोनी वाहिनीवरील छोट्या बय्योची मोठी स्वप्न या मालिकेत आता प्रेमाचा त्रिकोण पाहायला मिळणार आहे. बय्योच्या स्वप्नपूर्तीचा प्रवास रेखाटणारी छोट्या बय्योची मोठी स्वप्न ही लोकप्रिय आणि मौलिक संदेश देणारी मालिका प्रेक्षकांनी चांगलीच उचलून धरली आहे. शिक्षणाच्या ध्येयाने कोकण ते मुंबई असा खडतर प्रवास करणारी बय्यो आता डॉक्टर होण्याच्या प्रवासात पुढची वाटचाल करते. तिला आजवर वडिलांचा पाठिंबा आणि डॉक्टर विशालची साथ मिळाली. पाहूया मालिकेतील कलावंत काय सांगतात.
अ,
घरा घरची कामं करणाऱ्या स्त्रीची सिंगल पेरेंट तिची मुलगी आज मेडिकल कॉलेजच्या थर्ड इयरपर्यंत पोहोचली आहे. ती फक्त तिच्या जिद्दीवर पोहोचली आहे. हा सगळा प्रवास आम्ही दाखवतो. आता याच्या पुढे ती डॉक्टर होईल आणि पुन्हा कोकणात तिच्या गावी जाऊन गावच्या लोकांना कशी मदत करेल अशी गोष्ट.
डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होतं.
की प्रेम तर येणारच, म्हणजे कुठला मोठा माणूस
मग त्या त्या प्रेमाच्या त्या प्रेमाचा आणि ह्या स्वप्नाचा मध्येच असं हे नाही होणार.
नाही, ते सुद्धा त्यासाठीच असं कथाच अशी झाली आहे की सायमल्टेनियसली प्रेम कुठल्या वेगळ्या व्यवसायातल्या व्यक्तीबरोबर नाही होते. प्रेम ज्याच्यावर आहे तो पण डॉक्टर आहे, तो पण तितकाच पॅशनेट आहे. तो सुद्धा इतके दिवस बाबाचा हात धरून ती थर्ड इयरपर्यंत आली आहे, पण तिचं पुढचं जे भविष्य आहे, पुढचं जे करिअर आहे ते नवऱ्याचा हात धरून कदाचित पुढे जाईल, कारण तो तितकाच पॅशनेट आहे आणि फक्त पैसे कमवण्यासाठी डॉक्टर नाही झालेला, तो लोकसेवेसाठी डॉक्टर झालेला आहे. त्यामुळे विचार जुळत आहेत आणि मग ते एकत्र येणे ते कदाचित तिच्या स्वप्नाला जास्त मोठं करेल.
म्हणजे करिअरचं स्वप्नाबरोबर प्रेमाचंही स्वप्न महत्वाचंच आहे असं.
ते
बयोबाईचं लहानपण आणि तुमचं लहानपण यात काय?
नाही, खूप फरक आहे. म्हणजे खूपच अं, मी खूप लकी आणि खूप ग्रेटफुल समजते की मला सगळ्या गोष्टी अवेलेबल होत्या. म्हणजे मी खूपच गुड चांगल्या फॅमिली बॅकग्राऊंडमधून आले, त्यामुळे अ, अ, मी अजिबात असं रिलेट करू शकत नाही की खूप अशा गरीब घरातून आलेली.
मग ही भूमिका साकारताना तुम्हाला काय काय काहीतरी त्रास झाला असेल?
हो, म्हणजे मेन तर माझ्या माझ्यासाठी भाषाच होती. माझ्यासाठी खूप अ, कठीण गेलं की मी मालवणी भाषा माझ्यासाठी न खूपच नवीन होती. सो मी सुरुवात खूप हळूहळू मग अ, आमचे एडीज किंवा टीम बरोबर अ, सगळी अ, रोज रिहर्सल करून किंवा प्रॅक्टिस करून करून बोलून बोलून मालवणी आता माका मालवणी बोलूक येता. गावातली, कातळ गावासारख्या कोकणातल्या एका गावातली एक लहान मुलगी जिला डॉक्टर व्हायचं स्वप्न आहे तिचं होतं, जे अ, तिच्या आईकडून ती अ, अ, प्रेरणा घेऊन घेऊन अ, तिच्या आयुष्यात अचानक अ, तिचा बाबा येतो, म्हणजे तिचा काजवा येतो, तो जे डॉक्टर आहे. सो त्यांच्यामुळे तिला एक अजून एक इन्स्पिरेशन मिळतं की आपण कसं डॉक्टर व्हायला हवं किंवा त्यांच्यासारखं त्यांच्या कामावरची जी निष्ठा आहे, ते त्यांच्या कामावरची जी मेहनत आहे ती बघून ती कशी इन्स्पायर होते, ह्याच्यावरून सगळा प्रवास सुरू झालेला कोकणात. सो आता ती बयो मोठी झाली आहे, ती अ, मुंबईत आली, एकटीच आली. तेव्हा मध्ये बराच काळ गेला जिथे बाबांसोबत तिचं डिटॅचमेंट झालं. त्याच्यानंतर ती एकटी येऊन तिचा प्रवास कसा सुरू झाला हे सगळं तुम्ही पाहिलंच. अचानक परत तिला तिला तिचा काजवा भेटला आणि तिथून जो प्रवास सुरू झाला आहे ते तिच्या स्वप्नांच्या पाठीशी नेहमीच आहे. आणि अ, तिचं डॉक्टर व्हायचं स्वप्न पूर्ण करण्यामागे त्यांचा खूप मोठ मोठा वाटा आहे. आणि तिला डॉक्टर ह्यासाठी व्हायचं आहे की तिला अ, तिच्या गावात परत जाऊन क्लिनिक सुरू करायचं आहे तिच्या गावातल्या लोकांसाठी.
नमस्कार, मी विक्रम गायकवाड.
गाथा नवनाथांची मालिकेत आता महापर्व सुरू होत असून या महापर्वात निरनिराळ्या गोष्टी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत. सध्या मालिकेत अडभिंगनाथाची गोष्ट दाखविण्यात येत आहे. अडभंगीनाथांकडे महादेवाचं आगमन होणार आहे. महा महादेव, पार्वती आणि संपूर्ण गण सगळे एकत्र अडभंगीनाथांकडे विशेष भोजनासाठी येणार आहेत. याबद्दल मालिकेतील मच्छिंद्रनाथांच्या भूमिकेतील कलावंत जयेश सेवलकर यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींना दिलेली माहिती ऐकूयात.
वाचनच मला खूप करावं लागलं, कारण की मला असं वाटतं, बोलू का?
हो.
बरेचदा काय होतं की आपण अभि अभिनेता म्हणून एखाद्या भूमिकेला जेव्हा भेटतो तेव्हा जो बाहेरचं जे आवरण आहे, दिसणं, बॉडी हे करणं, हे नटाचं काम आहेच, ते केलंच पाहिजे. पण जर लोकांना जर आपल्याला पोहोचायचं असेल असेल तर आपल्याला त्याचा जो विचार आहे नाथपंथाचा तो पूर्णपणे तर आपल्याला या आयुष्यामध्ये आत्मसात करणं शक्य नाही. पण जेवढं आपण वाचन करू, लोकांना भेटू, आज असं सरांसारखे जे ज्यांनी अभ्यासक आहेत त्यांच्याकडून जेवढी माहिती मिळवता येईल, मंदिरांना दर्शन देऊन तिकडून जर काही माहिती मिळवता येईल, आणि ते आपल्या आणि जेवढा आपण भेटत राहू, ऐकत राहू, वाचत राहू, ते कुठेतरी आपल्या अभिनयात कळत नकळतपणे उतरत राहतं असं मला वाटतं. सो तो एक भाग आहे की जी तयारी आहे ती मला वाटतं वाचन आणि लोकांना जास्त भेटणं हे मी केलेलं आहे. ते काही घडलंच नाही. मी अकराला तिकडे पोहोचलो आणि बारा सव्वा बारा वाजता मी गाभाऱ्यामध्ये होतो. तो एक अनुभव मी कधी म्हणजे तो पहिला अनुभव असा आला ना, ते मला कळलं की ही काय ही जी भूमिका आपण करतोय ही किती पॉवरफुल आहे आणि काय लेवलला आपल्याला याला सांभाळावं लागणार आहे प्रत्येक गोष्टीमध्येच.
रेल्वे स्टेशन परिसरात बेशिस्त रिक्षा चालकांमुळे पर्यटनाची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरचे नाव बदनाम होत असून याकडे कोणाचेच लक्ष नाही. सर्व एक दुसऱ्यावर आपली जबाबदारी झटकून मोकळे होत आहेत. याचा त्रास मात्र सर्वसाधारण प्रवाशांना होत असतो. बेशिस्त रिक्षा चालकांमुळे महिला व पर्यटकांना गैरसोयींचा व अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. पोलिसांसमोरच रिक्षा चालक प्रवाशांना त्रास देत असतात, तरी सुद्धा पोलीस प्रशासन यावर काहीही कारवाई करीत नाही. एखादी दिखावपुरती कारवाई करून पुन्हा परिस्थिती जैसे ते होते. वाहतूक पोलिसांनी कारवाई करण्याचे नाटक करतात, त्याला कायमस्वरूपी आळा बसेल अशी उपाययोजना मात्र ते करीत नाहीत. पाहुयात आमच्या प्रतिनिधींनी मांडलेल्या पोलिसांच्या या कारवाईचा लेखाजोखा.
नहीं, ये इसमें आएंगे समाचार में. का भी डालो, ये देखो बोलना.
आणि याबरोबरच हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत पाहत रहा ॲक्ट ट्वेंटी न्यूज. नमस्कार.